श्री स्वामी समर्थ. आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पशुपती व्रत कसे करावे त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. त्याआधी सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जो कोणी ज्यांनी ज्यांनी हे पशुपती व्रत केले असतील त्यांना 100 101% फायदा झालाच असेल, त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्याच असतील, कारण हे व्रत इतके प्रभावी आहेतच. सर्वात आधी हे लक्षात घ्यावं की पशुपती व्रत का करावेत. माझे खूप असे स्वामी भक्त आहेत की त्यांच्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम, खूप सारे दुःख चालू आहे. एखाद्याचं लग्न जमत नसेल, एखाद्याला संतती प्राप्त होत नसेल किंवा एखाद्याचं लग्न जमून त्यांच्या संसारामध्ये डिवोर्सचा प्रॉब्लेम चालू असेल तर त्यांना सर्वांनी आवर्जून हे पशुपती व्रत करावे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की भोलेनाथ हे सांब सदाशिव आहे, खूप भोळे आहेत. हे भक्तांच्या प्रत्येक हाकेला ते धावून येतात. पण त्यांच्यावर एक लोटा जरी जल चढवलं तरी ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. म्हणूनच त्यांना भोले भंडारी असे म्हणतात. पशुपती व्रत हे 5 सोमवाराचं असतं. तुम्ही कोणत्याही महिन्यातील सोमवारी सुरुवात करू शकतात. पण असं म्हटलं जाते की श्रावणामध्ये कधी पशुपती व्रत आपण केलं तर आपल्याला त्याचे पुण्य अधिक मिळते. 5व्या सोमवारी याचं उद्यापन करायचं असतं. हे व्रत मुलं, मुली, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. सर्वात आधी ज्या दिवशी आपण पशुपती व्रतला सुरुवात करणार असो त्या सोमवारी आपण संकल्प करायचा असतो. संकल्प हा पहिल्याच दिवशी करायचा असतो. सोमवारच्या दिवशी आपण जेव्हा व्रत करत असतो तेव्हा आपण पूजेची थाळी घेणार आहोत. सपोज समजायला गेलं तर त्या थाळीमध्ये जे आपण पूजेचं साहित्य घेणार आहोत तीच थाळी आपल्याला संध्याकाळच्या पूजेला सुद्धा वापरायची आहे. म्हणजे त्याच थाळीमध्ये आपल्याला पूजेचं साहित्य ठेवायचं आहे. शक्य झाल्यास तुम्हाला सोमवारच्या दिवशी तुमच्याकडे पांढरे वस्त्र किंवा पांढरं साडी, पांढरा ड्रेस असेल तर आवर्जून सोमवारच्या दिवशी तुम्ही पांढरं परिधान करावे. ज्या दिवशी तुम्ही उपवास करणार आहात, म्हणजे ज्या दिवशी सोमवारी तुम्ही उपवास धरणार आहात त्या सोमवारी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून पांढरे वस्त्र परिधान करावे. असं नाही की पांढरंच केलं पाहिजे, पण तुमच्याकडे कधी असेल तर आवर्जून पांढरेही परिधान करावे. तर पूजाच्या वेळीस म्हणजे पूजायलाच काय, सोमवारच्या दिवशी कोणतंही काळ्या रंगाचं परिधान करू नये.
पशुपती व्रत करताना पूजेला जास्त महत्त्व आहे आणि जी आपण सकाळी पूजा करतो आणि संध्याकाळी जी पूजा करतो त्याला खूप सारं महत्त्व आहे. सर्वात आधी पूजेचं साहित्य ठेवताना मोठं मोठं म्हणजे मोठं ताट घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये आपले पूर्ण साहित्य व्यवस्थित बसायचं. सर्वात आधी लोटा पाणी घ्यायचं. पाणी नेहमी आपल्याला आपल्या घरूनच न्यायचं असतं. मंदिरातलं पाणी तिथूनच घ्यायचं, त्या नळाचं, आणि तिथंच महादेवाला अर्पण करायचं, असं अजिबात करायचं नाही. आपल्या माठातील जे पाणी असतं ते शंकराच्या पिंडीवर अर्पण केलं पाहिजे. आपल्या घरामधील जे पाणी आहे ते आपण जेव्हा नेतो आणि शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा आपल्यामधील, आपल्या घरातील कोणताही पितृदोष असो तो नाहीसा होतो. त्यामुळे पाणी नेताना नेहमी आपल्या घरातूनच पाणी न्यावे. एक लोटा पाणी घेतल्यानंतर एका तांब्यामध्ये किंवा एका वाटीमध्ये म्हणा का एका तांब्यामध्ये म्हणा, तुम्हाला स्टीलचा असायला पाहिजे हा तांब्या, त्याच्यामध्ये दूध घ्यायचं आहे. दूध नेहमी थंड असावं, न तापवलेलं दूध घ्यावं. शिवलिंगावर हे नेहमी कच्चं दूधच अर्पण केलं जातं. त्यानंतर आपल्याला फुले घ्यायची आहे, म्हणजे पांढरे फुलं, कुरणाची फुलं. त्यानंतर बेलपत्र आपल्याला घ्यायचे आहे. अजून आपल्याला घ्यायचं आहे बेलफल, म्हणजे बेलफळ तुम्हाला मिळालं तर बेलफळ घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला विभूती म्हणजेच भस्म घ्यायचा आहे. अजून तुम्हाला घ्यायचं आहे पांढऱ्या अक्षदा म्हणजे पांढरे तांदूळ. तांदूळ घेताना नेहमी खंडित न झालेले म्हणजे तुटलेले तांदूळ कधीही घेऊ नये. अख्खाले म्हणजे पूर्ण तांदूळ असलेलेच तांदूळ घ्यायचे आणि शिवलिंगावर नेहमी पांढरे तांदूळच अर्पण केले जाते, त्यामुळे तांदूळ हे पांढरेच असावे, हळद कुंकू लावलेलं नसावं. तुम्हाला घ्यायचं आहे तुपाची एक दीप आणि त्याबरोबर अगरबत्ती, धूप आणि नैवेद्यासाठी तुम्हाला खडीसाखर ठेवायची आहे. तुम्ही फळसुद्धा ठेवू शकतात. पूजा तुम्ही सकाळी केली तरी चालेल किंवा सकाळी जमत नसेल तर तुम्ही 9-10पर्यंत तरी केली तरी चालेल. पूजा तुम्हाला मंदिरात जाऊनच करायची आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला शिवपिंडीवर पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला आपण जे सोबत नेलेलं ते दूध आहे ते अर्पण करायचं. दूध अर्पण झाल्यानंतर आपल्याला परत शिवपिंडीवर आपल्याला पाणी अर्पण करायचं असतं. त्यानंतर महादेवांना आपल्याला म्हणजे शिवलिंगावर आपल्याला आपण जे भस्म नेला होतो त्याचा त्रिकुंड काढायचा आहे आणि मग नंतर तुम्हाला बेलपत्र महादेवावर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करून ते बेलपत्र महादेवावर वाहायचे आहे. अजून बेलफळ व्हायचं आहे, फुलं व्हायची आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे.
नंतर पांढऱ्या ज्या आपण अक्षदा नेल्या होत्या त्या अर्पण करायच्या आहे. नंतर दिवा लावायचा आहे, धूप दीप लावायचे आहे, दिव्याने लिंगावर ओवाळायचं आहे, धूपदीप पण शिवलिंगावर ओवाळायची आहे. हे सर्व झाल्यानंतर महादेवांना नमस्कार करायचा, महादेवाला मनोभावाने शरण जायचं आणि जी कोणती तुमच्या मनातली जी कोणती इच्छा असेल ती महादेवाला सांगायची. इच्छा सांगल्यानंतर महादेवाला सांगायचं की मी हे 5 सोमवार करणार आहे, ते निर्विघ्नपणे पार पाडू द्या असंच बोलायचं आहे आणि महादेवाला नमस्कार करायचा आहे. तर नैवेद्य जो आपण नेला होता सोबत तो नैवेद्य तिथं अर्पण करायचा आहे, म्हणजे तिथं दाखवायचा आहे. सर्वात महत्त्वाचा नियम, आपण जेव्हा पूजेला जात असतो तेव्हा कुठेही मध्ये थांबायचं नाही, कोणाच्या घरीही थांबायचं नाही आणि पूजा करून आल्यानंतरही कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाच्या घरी थांबायचं नाही. जसे तुम्ही मंदिरातून पूजा करून याल तसं डायरेक्ट आपल्या घरी जायचं. सोमवारचा उपवास दिवसभर असतो. या उपवासाला कोणतीही भगर, कोणताही साबुदाणा चालत नाही. याला फक्त तुम्ही फळ खाऊ शकता, दूध पिऊ शकता, चहा पिऊ शकतात. बाकी न म्हणजे तुम्हाला कोणताही मिठाचा पदार्थ खायचा नाही, म्हणजे गोडच तुम्हाला खायचं आहे. जसं फळं, दूध हेच घ्यायचं आहे, फलहारच घ्यायचा फक्त. हे उपवास करताना कधीही कोणाविषयी मनामध्ये वाईट चिंतन करू नये. नेहमी शंकराची उपासना करत राहावी. पूर्ण सोमवारी जेव्हा तुम्ही देवाचा उपवास करता तेव्हा त्या सोमवारी देवाचे गाणे किंवा मंत्र स्तोत्र तुम्ही म्हणत राहावे. कोणाविषयी वाईट बोलू नये, कोणाविषयी वाईट म्हणू नये, कोणालाही वाईट बोलू नये. मन हे नेहमी शांत ठेवावे. या पशुपती व्रताचा आपल्याला म्हणजे उपवास कधी सोडायचा, तर हा उपवास आपल्याला जो संध्याकाळची आपण पूजा करून घरी येतो तेव्हा आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. सोमवारच्या दिवशी जेव्हा तुमचा उपवास असेल त्या दिवशी आवर्जून शिवलीला अमृतचा 11वा अध्याय पठण करायला विसरू नका. संध्याकाळची पूजा ही आपल्याला प्रदोषकाळी करायची असते. आता प्रदोषकाळ म्हणजे कधी, तर 5-5:30ला प्रदोष सुरू होतो. पण आजकाल कसं थंडीचं वातावरण झाले, अंधारही लवकर पडतो, त्यामुळे तुम्ही 5:30, 6पर्यंत, 6:30पर्यंत केली तरी चालते. एकंदरीत सांगायला गेलं तर सूर्य मावळाच्या 45 अगोदर आणि सूर्य मावळाच्या 45 आधी यालाच प्रदोषकाळ असे म्हणतात. आणि प्रदोष काळामध्ये आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सकाळी आपण ज्या महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा केली होती त्याच महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला संध्याकाळीसुद्धा जायचं आहे.
सकाळी तुम्ही जे ताट घेतलं होतं त्या ताटामध्येच आपल्याला संध्याकाळचं साहित्य घ्यायचं आहे. संध्याकाळच्या साहित्यामध्ये सकाळी आपण ज्या लोट्यामध्ये पाणी घेतलं होतं त्याच लोट्यामध्ये पाणी घ्यायचं. ज्यामध्ये आपण सकाळी दूध घेतलं होतं त्याच फुलपात्र म्हणा किंवा एक वाटीमध्ये दूध घेतलं होतं त्याच वाटीमध्ये आपल्याला संध्याकाळीसुद्धा दूध घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती घ्यायची आहे. प्रसादासाठी आपल्याला चुरम्याचे लाडू घ्यायचे आहे. 3 लाडू आपल्याला बनवायचे आहे. भगवान शंकराला चुरमा अतिशय प्रिय आहे. 3 चुरम्याचे लाडू यासाठी की पहिला नैवेद्य आपल्याला म्हणजे पहिला लाडू आपल्याला शंकरांसाठी म्हणजे महादेवाला द्यायचा, तो आपल्याला मंदिरातच ठेवायचा असतो आणि दुसरा आपल्याला गाईसाठी द्यायचा असतो आणि तिसरा आपल्याला घरी आणायचा म्हणतो आपण स्वतः खायचा असतो. आणि संध्याकाळच्या पूजेमध्ये आपल्याला तुपाचे 6 दिवे घ्यायचे आहे. सकाळी आपण एकच दिवा घेतला होता तुपाचा, पण संध्याकाळच्या पूजेमध्ये आपल्याला 6 दिवे घ्यायचे आहे. 6 दिवे तुम्ही पणतीसुद्धा घेऊ शकता किंवा कणकेचे सुद्धा बनवून घेऊ शकतात. मी सांगेल तुम्हाला की तुम्ही कणकेचेच बनवून घेऊन जा, कारण आपण दिवा लावतो ना मग तो तिथंच राहतो. मग कणकेचा दिवा चालतो, पणती लावली आपण तर ती पणती आपल्याला घरी नाही आणता येत ना, मग त्यामुळे तुम्ही कणकेचेच दिवे घेऊन जा. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे की पहिल्या सोमवारी तुम्ही कणकेचे दिवे घेतले तर तुम्हाला पाचही सोमवार तुम्हाला कणकेचेच दिवे घ्यावे लागतील. आणि पहिल्या सोमवारी कधी तुम्ही पणत्या घेतल्या तर तुम्हाला पाचही सोमवार तुम्हाला पणतीच घ्यावी लागेल, एवढं लक्षात ठेवावे. तुम्ही संध्याकाळच्या पूजेच्या वेळेस तुम्ही हिरवे मूगसुद्धा घेऊन जाऊ शकतात, कपूरसुद्धा घेऊन जायचा. संध्याकाळच्या थाळीमध्ये तुम्हाला एक लोटा जल म्हणजे दूध, एक हात दीप, ते पण शुद्ध गाईचेच दीप घ्यायचे आहे, तांदूळ घ्यायचे आहे, बेलपत्र, फुलं, धूप, अगरबत्ती, मूंग, हिरवे मूंग, काळे मिरी, काळे तीळ, कपूर आणि प्रसादासाठी तीर, चुरम्याचे लाडू, एवढं साहित्य तुम्हाला न्यायचं आहे. काही लोक यापेक्षा जास्तही घेऊन जातात, पण हे लागणारं हे मेन हेच साहित्य आहे. संध्याकाळी मंदिरात गेल्यानंतर आधी आपल्याला जल अर्पण करायचं आहे, नंतर आपल्याला दूध अर्पण करायचं आहे, नंतर परत जल अर्पण करायचं. आपल्याला त्रिकुंड भस्म महादेवाला लावायचं आहे, हिरवे मूग अर्पण करायचे आहे, का तांदूळसुद्धा महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे, काळे तीळसुद्धा महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे, बेलवपत्र, बेलाचे पानं ते सुद्धा आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे.
दीप प्रज्वलित करायचे आहे. दीप प्रज्वलित करायचं, धूप दीप लावायचे आणि आपलं नैवेद्याला ते चुरम्याचे जे लाडू नेले होते, 3 लाडू नेले होते, त्यामधील एक लाडू आपल्याला तिथं प्रसाद म्हणून महादेवाला द्यायचा आहे आणि दोन लाडू सोबत घ्यायचे. आणि सोबत म्हणजे कसं, आपण रस्त्याने येताना आपल्याला गाय दिसली तर आपण तो लाडू त्या गायीला खाऊन द्यायचा आणि जे गाईला खाऊ घालायचा आहे दुसरा लाडू आणि तिसरा लाडू आपल्याला घरी आणायचा आहे. आपण जे काही हा दिवे आपण घेऊन गेलो होतो ते दिवे आपल्याला तिथं 5 दिवे तिथंच लावायचे आहे आणि एक दिवा तिथं न लावता आपल्याला तसाच घरी आणायचा आहे. घरी येताना आधी घरामध्ये प्रवेश न करता तो दिवा आपण न पेटवता घरी आणला होता तो दिवा आधी आपल्या हाताची उजवी बाजू म्हणजे घरात प्रवेश करतानाची उजवी बाजू तिथे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि मग घरात आल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना वरण भात आपण खाऊ शकतो. उपवास सोडताना सर्वात आधी जो तुम्ही नैवेद्य नेला होता चुरम्याचे लाडू, तो नैवेद्य तुम्ही एक लाडू घरी आणला असेल त्यावर आधी तुम्ही उपवास सोडायचा, म्हणजे तोच लाडू आधी तुम्ही खायचा उपवास सोडताना, मग उपवास सोडायचा आहे. आता याचं उद्यापन कसं करायचं तर पाचव्या सोमवारी जसं आपण चारही सोमवार जशी पूजा केली सकाळ संध्याकाळ तशी पाचव्या सोमवारीसुद्धा पूजा करायची आहे. काय आहे की पाचव्या सोमवारी पूजा करता जात असताना संध्याकाळी तुम्हाला एक नारळ घेऊन जायचं आहे आणि काही दक्षिणा घ्यायची आहे. ही नारळ आणि दक्षिणा मला भगवान शंकराच्या मंदिरात ठेवायची आहे आणि या 5 सोमवारामध्ये तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण महादेवांनी पूर्ण केली असेल तर त्यांचे धन्यवाद म्हणायला विसरू नका. असं त्याचं उद्यापन होतं. खूप काही उद्यापनाला लागत नाही, ह्या पशुपती व्रताच्या खूप काही उद्यापनाला लागत नाही, साधं आणि सोपं उद्यापन असतं. मी सर्वांना आवर्जून सांगेल, एक वेळ तरी पशुपती व्रत करून बघा आणि अनुभव घ्या. खूप सर्वांच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. खूप उपयुक्त माहिती मी आज तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.